नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहे एक छोटा मोठा एक्सपेरिमेंट. म्हणजेच इथं आहे कोको कोला. हा सगळा कोको कोला आपण टाकणार आहे ह्या मोठ्या बॉटलमध्ये आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे भले मोठे असे मेंटॉस. बघूया किती वरती ह्याचा फेस उडतोय तो. या शंभूला असा स्टॅच्यू बनवला, तिकडे पण कॅमेरा चालू आहे आणि मी सगळ्या बाटल्या दाखवतो. म्हणजे जादू जादू जी असते ना, असं करून असं केल्याच्या नंतर आता हे बघा कसं जाते खाली, एकदम जवळून दाखव. तुला ट्रान्झॅक्शन पण करायचंय, पाठ दुखते ती पण नको. सगळ्या गोष्टी काय जादू आहे काय आपल्याकडं? या बघ.
भरलं भरलं भरलं, हे लय उडत असतं रे खरंच.
आ? झालं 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 झालं. एका ट्रान्झॅक्शन पाहिजे तो 5 मिनिटात असा थांबला. फायनली मित्रांनो, आपण ही पाचही बॉटल आपण ह्या मोठ्या बॉटलमध्ये टाकल्यात आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मेंटॉस बाटल्या.
आता आम्ही कोको मध्ये मेंटस टाकणार आहे.
तर आपण ही काचाच्या ग्लासमध्ये सगळा मेंटॉस घेणार आहे. बघा, ही मेंटॉसच्या गोळ्या.
आता आपण मेंटस टाकू ह्याच्यात.
फायनली मित्रांनो, आपला कोको कोला झालेला आहे रेडी. ह्या 10 लिटरच्या काय किती लिटरची रे बाटली?
20
20 लिटरची बाटली आणि याच्यामध्ये आपण 10 लिटरचा कोको कोला टाकलाय आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहेत मेंटॉस. बघूया नक्की काय होतंय. मेंटॉसच्या गोळ्या बघा हे सगळ्या. शंभू रेडी का? ओके, टाक. उडायला लागलं की जाते तर मस्त. पटकन पटकन गोळा कर. शंभूचा पचका झाला का काय? Come on come on come on, mission fail तुझं. आ आता असंच होतंय काय की आपण तर घरातच जावं म्हणलं पळून. तुला मी म्हणलं होतं थंड करायला ठेव, थंड करायला ठेव. मिशन फेल झालेला आहे. फेल झाला कृष्ण तुझा मिशन.
नाही, तिथं चिकटपट्टी लावून टाकायचं असतं. ठीक आहे.
500 रुपयाला चुना लागलेला आहे शंभूकडून मस्त पैकी, कारण शंभूचा हा एक्सपेरिमेंट होता, त्याच्यासाठी हा कोको कोला आणला होता, पण काय झाला नाही सक्सेस, फेल झाला हा.
ही कोण पेणार मग बाबा?
आता ही शंभू राजाला पाजायचं.
मी पिणार.
नाही.
पावडरचे माप.
नाही, लाव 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 तोंड. ओय.
आपलं मिशन फेल झालाय. आता पुढच्या वर्षी बघू.
कुठं? पुढच्या वर्षी का?
हा.
पुढच्या व्हिडिओ मध्ये.
पुढच्या व्हिडिओ मध्ये बघू.